राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाजात जगत असताना अशा काही घटना घडतात की मोठा जो मीडिया आहे लय लगेच तुमच्यापर्यंत येतं किंवा लय प्रसिद्ध असतो, तुम्हाला सांगतो सगळ्यात घटना अजिबात दाखवत नाही. हां, यांची एक विशिष्ट पद्धत असते काम करायची. आता बरेचसे तर पेड मीडिया झाले. पेड म्हणजे राजा बोलेन दल हाले, जी वरून आदेश येतो तिथं बातमीचा फोकस वळायचा. त्या राजाला वाटलं ना आता हे बातमी विसरायसाठी दुसरी बातमी दाखवल्या लगेच दुसरीकडे फोकस वळवायचा. पण यूट्यूबर असे लोक आहेत की ती खरं सांगतात आणि बरेचसे यूट्यूबर आप आपल्या इथं आहेत समाजात मराठीसुद्धा. आता त्याच्यासाठी सुद्धा एक बिल पास होते, आता ह्याला पाठवलं आहे. त्या बिल पास झाल्यानंतर यूट्यूबरसुद्धा तुम्हाला कुठल्याही बातमी देणार नाही खरी. एखाद्या विशिष्ट पक्षावर टीका केलेली सहन करणार, त्याचं चॅनल बंद करून टाकणार ते. अशा प्रकारचं त्याच्यावर कारवाई करणार, त्याला तुरुंगात टाकणार. अशा प्रकारचं बिल पास होतं आहे. त्यांना त्याची दाहकता जाणवली की मोठ्या बात बातम्या सोडून लोक आता जी खरं सांगतात त्याच्याकडे जातात, म्हणून हे बिल पास होते. कुठलाही यूट्यूबर खरं त्यांचे मुस्कटदाबी करण्याचं काम चालू झालं आहे. याला म्हणतात हुकुमशाही. चलू दे, आपलं काय म्हणणं नाही. आख आबाळ फाटलंय, मा मी काय करणार एकटा एकटा. घटना कशी घडली बघा, भयंकर घटना आहे. जय बाळूमामा. धनगर समाज, मी खात्रीने पार हजार रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देतो, तुम्हाला सांगतो की धनगर समाजाला इतका मोठा समाज आहे, धनगर समाजाचा वाली बाळूमामा आहे फक्त. ह्या समाजाला अजूनही एक परफेक्ट चांगला नेता मिळालेला नाही, हे मी खात्रीने सांगतो. त्याच्या पाठीतून कारण सांगतो तुम्हाला. एक घटना घडली आहे, तीन दिवस झाल्यात आता. आमच्या शेजारचा तालुका बारामती, बारामती ज्याला अनुभवायची आणि बघायची ना, बारामती शहर अजिबात नाही बघायचं. मी सांगतो काय बघ, ती शहरात गेलं तुम्हाला असं स्वित्झर्लंडमध्ये आलोय काही नाही. बारामती बघायची असेल तर बारामती तालुक्यातली नकाशा बघायचा, सगळी गावं बघायची, एक राऊंड मारायचा, तुम्हाला बारामती कळल्याशिवाय राहणार नाही. असा विषय. मुंडाळे गाव दुष्काळग्रस्त, त्या ठिकाणचा वाडा आहे. वाडा म्हणजे आपण धनगर बांधव जे हे सा मेंढर असतात ना, खंडी दोन खंड्या चार खंड्या, त्याला वाडा म्हणतात. तर त्या ठिकाणी आप्पा टेंगले, वय वर्ष सत्तर, वयोवृद्ध माणूस, आणि ही सगळं कुटुंब आपलं जेजुरीचा खंडोबा आसन, आपलं बाळूमामा आसन, सगळी जाणारी येणारी भक्तच म्हणा थोडक्यात. हा, ह्या धनगर समाजाचं जीवन असं असतं, तुम्हाला सांगतो. आमच्या भागात तर कसं आहे, बाहेर मेंढरं घेऊन घराच्या बाहेर पडलं ना चारायला, तर एवढ्या मेंढराला काय घरात चारा घालून ते काय जर्शी गाया नाहीत, ते चारावं लागतं. ज्यांना माहीत नाही त्यांना तो. आणि चारला तर ती जनावर आहे, त्याच्या चार दोन शेळ्या राहत्यात, एखादी गाय राहते किंवा एखादं मसाड राहतं.
ती मोकळं रान असन, पडीक रान असन, रस्त्याकडेच असं काय, ते चालता चालता एखादं चार दोन पानं हाणतच ते जनावराची त्याला काय. पण तिथं जर त्या शेतीचा मालक असन त्याचं चुकतं अशातला भाग नाही, पण तो काय करतो, तो कणाकणा शिवाय देतो. ही परिस्थिती ती आहे. आणि धनगर बांधवाला तेवढ्या लेकरां म्हणजे तेवढं लेकरच म्हणायची ते, तेवढ्या मेंढरांचं तेवढ्या लक्ष्मी देत आपल्या परपंच त्याच्या असतं, त्याचा त्याचा पोट भरायचं असतं, त्याला बंद ठेवावं लागतं. कानाने दसका किती शिव्या द्या, कोणी काय घ्या, त्याला कानच नाहीत असं धरून चाला. अशा पद्धतीने केलं तर इसरून जातो तो. हा खुन्न धरीत नाही, काय नाही काय नाही. का त्याच्या डोक्यात असतं जुगली पाहिजे आपली संध्याकाळपर्यंत, आणि जोगल्यानंतर जुगली म्हणजे पोट भरलं पाहिजे त्यांचं आणि आली पाहिजे. मग ती एक दोघं जण असतात बरोबर, कधी बायको असती, पोरगा असतं, दोन मेंढ्या एक दोन्ही कळपे एकत्र केलं तर दोन मेंढपाळ असतात असं. पण ती पुढे एक जण चालायचं, मागं चालतं, आणि मेंढराचं पहिलं मेंढरू मालकाच्या मागं चालला की सगळी त्या मागं चालतात, असा विषय असतो. हे मुंढाळे गावचं कुटुंब आहे आणि त्यांची एक दोन चार खांड्या मेंढरं आहेत मोठी. मग आप्पा टेंगले वय वर्ष सत्तर, त्यांचा मुलगा कांतीलाल टेंगले आणि पुतण्या गुलाब टेंगले. आता कांतीलाल टेंगलेचं वय बेचाळीस आणि गुलाब टेंगले अडतीस. हे सगळेजण चारे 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 कुठे गेलेत माहिती आहे का तुम्हाला? बिडकीन, बिडकीनच्या शेजारचं एक गाव बिडकीन, आणि त्या ठिकाणी तालुका पैठण आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तितक्या लांब. ज्वारी बिवारी निघून गेल्यावर खाली नाही का पाचोळा राहतो, हे झालं ती मेंढरं खात्यात पाचोळा आवडीने चांगला, म्हणजे शिवाय तणतून असलं बी खात्यात असं. आणि मोठाले शिवार असले ना काही शेतकरी लय चांगला असतात बुवा, चारा आमच्या इथं, कारण मोकळंच रान झालं आहे आता, चारत्यात बी, जिथं राहीन तिथं जिथं बसावत्यात मेंढरं तिथं ते थांबायचं, बसवायचे मालक काही पैसे बी देतो, कारण खत पडतं सोन्यासारखं. रासायनिक खताची किंमत म्हणजे रासायनिक खतापेक्षा ते खत एक नंबर असतं तुम्हाला सांगतो. मेंढरू नुसतं एखाद्या जागेवर मुतलं ना आणि त्या जागेवर जरी तुम्ही कुठलं बी लावा त्याला किती तेज राहतं बघा, तितकी पावर असते मेंढराच्या ह्याच्यामध्ये, विष्ठेमध्ये, लेंड्यामध्ये. त्या ठिकाणी हे कुटुंब थांबलं. ते त्यांचं कुठे बी कसं बी, त्यांचं काही नाही, पाऊस नसला ना फक्त पाल ठोकायचं, ती दोरी असती, जाळी असती बारकी, ती मारायची, कारण रात्रीचं कसं कुत्रं असतात एक दोन चांगली, शी तिथं पाल टाकायचं, मेंढरं तिथंच राहते, सवय असती. आणि मग काही बी आपलं एखादं गावाड असलं तर ते थोडं पिळायचं, दूध असेल, मिरची असेल, ही अशा प्रकारे हा समाज जगतो. आणि असं काही समजायचं नाही, हा समाज ज्याच्याकडे मेंढरं आहे तो पैशावाला असतो. प्रत्येकाच्या बँकांनी अकाउंटमध्ये मरणाच पैसे असतात, कोणी गरीब नसतं. हा मी खरं ते खरं, त्याच्यात उगत नाही. कारण बकऱ्याचं मटण कसं आहे माहिती आहे का, आमच्या भागात साडेसातशे रुपये, तिकडं कसं आहे माहिती नाही, पण इतकं महाग नाही. कारण चांगला बालिंगा असेल वीस आणि पंचवीस हजार रुपये बालिंगा जातो, तर बारीक कोकरा असेल तर आठ दहा हजाराला जातो, वजनावर हिशोब असतो तो, असा विषय. मग ती अशा प्रकारे हा जो वाडा आहे बारामतीचा मुंडाळ्याचा, तो गेला बा तिकडं, जाऊन द्या.
त्या मुंढाळ बिडकीनच्या शिवारामध्ये, बिडकीन आणि अजून शेजारचं गाव, आता कुठल्या गावाचा विषय हे नाही सांगता यायचं, पण बिडकीन जवळ होतं तिथून. त्या शिवारात ती मेन रास्तानी आली बुवा, एक दोघं तिघं जण आली, बुलेट गाडी तिथं आली. आता ती मेन र विकत घ्यायला त्यांनी ओळखतात लगेच की ह्यांना एखादा बालिंगा पाहिजे, काय कार्यक्रम असेल घरात काय काय. मग हे वयस्कर माणूस ज्यांना व्यवहार करायची माहिती, आप्पा टेंगले, ती गेले, राम राम पाहुणं. मग ती जी बुलेटवर आली होती ना, त्यांची भाषा अशी जरा चढाची होती. ती कशी असते तुम्हाला सांगतो. कुठला वाडा? अरे तुऱ्या बरं का, आता हे माणूस सत्तर वर्षाचा आहे, कुठला वाडा? धनगर समाज हा शंभर ठिकाणचं पाणी प्यायला असतो. पुढचा काय लायकीचा आहे आणि तो कसा आहे आणि त्याची संस्कार कशी झाली असते आणि किंवा हा कुठल्या गुंड आहे का प्रवृत्ती, त्यांना लगेच क्लिक होतो. पण ते काय करतात, डोक्यावर बर्फ आणि तोंडा साखर ठेवतात. का? बाळूमामाचा आशीर्वाद आहे आपल्याला, आपण बांधताना आपण आपली लक्ष्मी जागवायला आलो, ही त्यांच्या डोक्यात. हा म्हणे बारामतीचा आहे, बारामतीचा, हा बरं आहे बरं आहे बरं आहे, ब बालिंगा काढ मोठा एक चांगला, मला कितीपर्यंत पाहिजे? अरे तू काढ तर खरं, तू बाकीच्या चौकशा करतो लागा, लय राहणार नको, बालिंग काढ. मग ह्यांनी धरलं बुवा एखादं टंगडं, ते टंगडं धरून मा पाठीमागं टंगडं धरून मागं वाटत्यात, ते आणलं. मालक हो का शिव हाय द्यायचं आहे आपल्याला, नाही द्यायचं आहे. ह्या गावात येतो, ही आमचं शिवार चारतो, पैसा लाखाने कमावतो. तुझं आडनाव काय? टेंगले. बा शिव बालिंगा आमच्या पार्टीसाठी फोकाट पाहिजे, आम्हाला पार्टी करायची. आता वीस हजाराचा आणि बावीस हजाराचा बा बालिंग काढल्या, कोण कोण फोकाट देनो? चहा प्या म्हणजे पाणी प्यायचं म्हणलं तर हॉटेलवाला म्हणतो चहा पिणार आहे का, तर पाणी पाणी सुद्धा महाग झाले आता, पाणी खाली गेले. मार्च यंदा लवकर थंडी संपली. हा गहू बी उतार कमी आणि कांद्याला बी उतार कमी, यंदा तुमच्या हरभऱ्याला बी उतार कमी. उतार म्हणजे कमी निघणार पिकं ही, कारण थंडी लवकर गायब झाली. तीन लाटा सांगितल्यात, पाऊस लेट सांगितलं आहे. म्हणला माऊली काय चेष्टा करता, काय फुकट असतो, एवढी मोठी वस्तू आहे, आमचं पोट त्याच्यावरची. ए म्हणला लय बोलतो का तू, कमी बोलायचं, बोलायचं नाही लय. ही बघितलं का, हिथं जगतोय ना, वळवळ करायची नाही. ए माद्या ती मेंढरू घे. म्हणला नाही देणार, तुमच्या पाया पडून सांगतो, अजिबात देणार नाही म्हणला मी. हा ह्याची काय किंमत असेल चार रुपये ठरवून, भले बुवा मी शे शे पाचशे कमी करतो तुम्ही, पण ती व्यवहाराने होऊन द्या ना विषय. काय चुकत आहे म्हाताऱ्याचं मला सांगा बरं. पण ही गेलं रुबाब करायला त्याच्यावर, फुकाट पाहिजे. हां लय लोकांचा अवघड आहे बुवा, कस काय दुनिया निघाली. मग ती म्हाताऱ्याने काय दिलं नाही बुवा. म्हणला बघतोच तुझ्याकडं.
म्हणलं हे काय करणार आता आपलं का असं कधी म्हणजे अति होत नाही ना, आता म्हातारं जुन्या वळणाचं ते. म्हणलं जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला चार दोन अशी भेटायची, आपण एवढं दोन तीनशे किलोमीटर लांब आलोय, कुठे जागडा करत होता, पण ती राहू अडगाची राहू. म्हणलं ती म्हणतोय ठोकर दे खायला. सगळे झोपले. त्याच रात्री तीन दिवस झालेत आज, साडेबारा एक वाजता ती दोघं तिघं अजून सात आठ अकरा बारा जणांचं टोळकं त्या ठिकाणी, त्यांच्या हातात कोयते गज. चला आपण धनगरांचा माझच मोडून टाकू, चला असं करू. ही काय पद्धत आहे का? हा, तुम्हाला सांगतो, त्यांनी त्यांना इतकी मारहाण केली की आप्पा टेंगले वय वर्ष सत्तर, कोयत्याने वार केले त्या माणसावर. दुसरी गोष्ट, कांतीलाल टेंगले वय वर्ष बेचाळीस, ह्या व्यक्तीच्या डोक्यात गज घातलाय, त्याचं डोकं फकाळलंय पार, जगलं बिचारं, पण अजून बेशुद्ध आहे. कोमात गेला तर त्याचं आयुष्य संपलं ना, अजून मेलं कुणी नाही, मरू बी नाही का? बाळूमामाची घुंगडी त्यांच्याजवळ, असं कुठं एवढं अति असतं का? त्याला मारलं, ती अजून बेशुद्ध आहे माणूस. तीन नंबरचा गुलाब टेंगले, त्याच्यावर सुद्धा वार केल्यात. तिन्ही अत्यवस्थ जिल्हा रुग्णालयात पडल्यात आत्ताच्या कंडिशन. कुणी बातमी दाखवणार नाही, कुठला नेता जाणार नाही त्याच्यापाशी, मी सांगतो तुम्हाला, कुणी जाणार नाही, ही दाबणार बातमी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं होऊन सुद्धा पोलिसांचं काम आहे का नाही गुन्हा दाखल करणं? अजून गुन्हा दाखल नाही. पोलिसांना माहिती म्हणतो माहितीच नसेल अजून, ते तर पोलिसांचा दोष नाही याच्यात, कोण तक्रार द्यायला गेलं पाहिजे ना. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मीडिया अशा गोष्टी दाखवणार नाही कधी. या तिघा जणांना मारहाण झाली आणि ही केस अजूनही तशीच आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की धनगर समाजाला एवढा मोठा समाज असून अजूनही राज्याचं आपल्या ह्याचं नेतृत्व करेन, आपल्या बांधवांसाठी नुसता आवाज कमी कमी अन्याय झाला तर असा माणूस अजूनही गरजेचा आहे. हां, जे आहेत त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही, रामकृष्ण हरी. पण हे बाळूमामाच्या आशीर्वादावर हा समाज आज पण जगतोय. एका चांगल्या नेत्याची गरज आहे की बाबा अशी जर कुठं अन्याय होत असेल ना तर अन्यायाविरुद्ध दाद मागितली पाहिजे, की अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, कायदेशीर प्रक्रिया पार पाडली पाहिजे, कायद्यानं चाललं पाहिजे, एवढं तरी केलं पाहिजे का नाही? हां, आणि कुठली कुठली गोष्ट सांग सांगतो तुम्हाला, म्हणजे एखादी गोष्ट लिमिट सहन करायला पण लिमिट असतं, आणि ज्या दिवशी लिमिट संपतं पाणी नाकात शिरतं. खोडा पिक्चर पाहिलाय का? मग खोडा होतो. त्याच्यामुळं कुणी कुणावर अन्याय करू नये ही काळाची गरज आहे आज. कुणीच कुणावर करू नये. ते ते जातन पातन गेलं तिकडं ह्याच्यात तेल लावीत, जाते लावीत नाही. माणसाने माणसाकडं माणूस म्हणून बघितलं ना तरच, आणि त्याचीच नेमकीच आजच्या समाजात कमी झाली या. जे तो एकमेकाला आपण किराणा कुठं आणायचा जात बघून ठरवणार, आपण बाजार कोणाच्या इथून आपल्याला गरज येते ट्रॅक्टर कोणाचा नाही जाणार जात बघून ठरवणार. जोपर्यंत ही जात जिवंत आहे ना, जाता जात नाही तिला जात म्हणतात, तोपर्यंत समाजात अशा प्रकारच्या घटना घडत राहणार. हे मत तुम्हाला शंभर सांगतो, शंभर टक्के सांगतो. जय बाळूमामा.